navra Maza navsacha. navra Maza navsacha हा चित्रपट नक्की आपण बघितला असेल, एकदा नाही तर दोनदा तीनदा हा चित्रपट पाहिला असेल. 90च्या दशकातील जे लोक आहेत त्यांनी तर हा 100% बघितला असेल. टीव्हीवर जेव्हा जेव्हा हा चित्रपट लागतो तेव्हा सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट आपण नक्कीच बघतो. आणि 2024मध्ये याचा दुसरा भाग आला, navra Maza navsacha 2. आता नवरा माझा नवसाचा हा अतिशय सुपर डुपर हिट चित्रपट, त्यामुळे navra Maza navsacha 2 या चित्रपटाकडून भरपूर अपेक्षा होती आणि अपेक्षा तर राहणारच, कारण नवरा माझा नवसाचा हा पहिला जो भाग होता हा अत्यंत सुपर डुपर हिट होता. भरपूर चित्रपट हा चालला. हा जवळपास 2004 मध्ये आला. मिळालेल्या माहितीनुसार हा चित्रपट 2004 मध्ये आला आणि त्या काळी त्यावेळेस या चित्रपटानं तब्बल जर आपण पाहिलं तर 25 करोड एवढा गल्ला कमवला होता. त्या 2004 मध्ये 25 करोड या चित्रपटानं कमाई केली होती. भक्कम सुपर डुपर हिट हा चित्रपट चालला होता. आणि या पहिल्या भागामध्ये कलाकार पण अतिशय भक्कम कलाकार होते, म्हणजे त्यांची कला म्हणजे त्यांना तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही त्या गोष्टीला. अशोक सराफ, सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, जर आपण अजून पाहिलं तर सोनू निगम यांचे गाणं सुद्धा होतं हिरवा निसर्ग, हे गाणं अतिशय सुपर डुपर हिट असं हे गाणं अजून सुद्धा आपण हे गाणं ऐकतोच. आणि अजून कलाकार बघायचं झालं तर विजय पटेकर हे होते, अली असगर होते, निर्मिती सावंत, असे अतिशय मोठे कलाकार या चित्रपटामध्ये होते. नक्कीच हा चित्रपट सुपर डुपर हिट होता आणि त्यामुळेच navra Maza navsacha 2 या चित्रपटाकडून अपेक्षा सुद्धा तेवढीच होती. आता navra Maza navsacha 2 भाग 2 या चित्रपटानं एकदमच निराशा केली असं नाहीये, चित्रपट फ्लॉप ठरला असंही नाहीये, परंतु जी पातळी नवरा माझा नवसाचा हा भाग 1 याची होती तेवढी 2ची ठरू शकली नाही, आपण हे म्हणू शकतो. फ्लॉप झाला असं नाहीये, परंतु तेवढी पातळी तर नक्कीच या चित्रपटाची नव्हती. तर navra Maza navsacha 2 हा 20 सप्टेंबर 2024 साली प्रदर्शित झाला. आता कमाई या चित्रपटाने किती कमाई केली, काय स्ट्रक्चर होतं हे जर बघायचं झालं तर आपण नक्की इथे बघू शकतो. आता पहिल्याच दिवशी या चित्रपटाने कमाई केली 1.85 करोड, 1.85 करोड एवढी पहिल्याच दिवशी navra Maza navsacha 2 या चित्रपटाने केली. दुसऱ्या दिवशी जर आपण बघितलं तर दुसऱ्या दिवशी 2.5 करोड एवढी कमाई या चित्रपटाने केली. या चित्रपटानं navra Maza navsacha 2 या चित्रपटानं 28 दिवसात जवळपास महिनाभरामध्ये 20 करोड कमाई केली होती. आणि आता पूर्णच कमाई जर बघायची झाली या चित्रपटाची तर navra Maza navsacha 2 या चित्रपटानं पूर्णतः कमाई केली 21 करोड.
या चित्रपटानं 21 करोड एवढी कमाई केली होती. तर नक्कीच हा चित्रपट फ्लॉप ठरला असं नाहीये, परंतु जी पातळी नवरा माझा नवसाचा 1 भाग 1ची होती तेवढी नाहीये. आता यामागं विविध कारणं आहेत. आपण असं म्हणू शकतो की थोडी कथा कमी पडली. आता 90च्या दशकातील प्रेक्षक म्हणून नक्कीच सांगू शकतो आपण की काय काय कमी होतं. आता जर आपण बघितलं तर चित्रपटाची कथा थोडीशी कमी वाटली, नक्कीच कमी वाटली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाणे, या चित्रपटातील गाणे तेवढे सुपरहिट नव्हते असं आपण म्हणू शकतो की एक दोन वेळेस ऐकू शकतो. त्याचं कारण म्हणलं तर पहिल्या चित्रपटातील गाणेच एवढे सुपरहिट होते आणि त्याला जर कधी तुलना केली तर नक्कीच थोडी कमतरता भासली. आता भाग 2 मध्ये सहकलाकार नक्कीच यामध्ये ॲड झाले. आपण जर बघितलं तर सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, अशोक सराफ हे तर होतेच, निर्मिती सावंत ह्या होत्याच. आता अजून कोण कोण या चित्रपटात सहभागी झालं तर सिद्धार्थ जाधव, स्वप्नील जोशी, मुख्य भूमिकेत आपल्याला स्वप्नील जोशी दिसला. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं इथे तर हेमल इंगळे ह्या सुद्धा ॲड झाल्या, वैभव मांगले, तर हे सहकलाकार या चित्रपटात ॲड झाले. तर एकंदरीत काय तर चित्रपट नक्कीच हिट ठरलाय, 100% चित्रपट हिट ठरलाय, परंतु सुपर डुपर हिट जे आपण अपेक्षा घेऊन तिथे गेलो होतो, ती बघायला गेलो होतो, त्या अपेक्षेला पूर्ण करता नाही आलं. मग तिथे कथेला थोडीशी कमतरता म्हणा किंवा गाण्याला म्हणा किंवा ज्या बाकीच्या गोष्टी आहेत तिथून आपण तसं म्हणू शकतो की तिथपर्यंत पातळी नाही गेली. आता या चित्रपटाचा तिसरा भाग नवरा माझा नवसाचा भाग 3 येतो की नाही ते तर काही स्पष्ट झालेलं नाहीये. सचिन सरांनी ते स्पष्ट केलेलं नाहीये. नक्कीच आता येणार की नाही हा प्रश्न आहे आणि आला तर अतिशय चांगली आनंदाची गोष्ट आहे, कारण ही जी सिरीज आहे खरं पाहिलं तर ही अतिशय सुंदर सिरीज राहणार आहे. नक्कीच आपण सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट बघू शकतो. आजकालचे चित्रपट आपण डोळे बंद करूनच आपल्याला कुटुंबासोबत बघावे लागतात, त्यामुळे जर कधी ही सिरीज येत असेल, याचे पुढचे भाग येत असेल तर नक्कीच आनंद आहे. तर navra Maza navsacha भाग 2 हा चित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. नक्कीच आता हा सिनेमागृहात नाही आहे, त्यामुळे तुम्हाला डाउनलोड करून बघावं लागेल. नक्की तुम्ही हा चित्रपट बघा, अतिशय चांगला चित्रपट आहे. आणि हा चित्रपट बघितला असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला, तुम्हाला हा चित्रपट आवडला का, या चित्रपटानं पहिल्या भागाची पातळी गाठली का, कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.